जायकवाडी धरणात आता फक्त सहा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यातच विक्रमी उन्हामुळे बाष्पीभवनाची गती वाढत असल्यानं पाणी अतिशय कमी होत आहे. मृत जलसाठ्यातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याची पाळी प्रशासनावर सध्या ओढावली आहे.
एक हजार पाचशे बावीस फूट जलसाठवण क्षमता असलेल्या या महाकाय प्रकल्पात आज रोजी एक हजार चारशे सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस फूट पाणी पातळीची नोंद झाली आहे. तब्बल पंचवीस फूट रिकाम्या असलेल्या या धरणात केवळ सहा पूर्णांक तीस टक्के एवढंच पाणी वापरण्यायोग्य आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवशी ही टक्केवारी पंचेचाळीस पूर्णांक बावन्न टक्के एवढी होती. दररोज जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट होत असून प्रकल्पात सध्या केवळ सहा टक्के जलसाठा उपलब्ध आहे. त्यातच एकीकडे विक्रमी उन्हाळ्यामुळे बाष्पीभवनाची गती वाढली आहे. बारा तासातच धरणातील एक दशलक्ष घनमीटर पाण्याची वाफ होत आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या शहराबरोबरच जालना, गंगापूर, पैठण, शेगाव, नेवासा या मोठ्या शहरांसह दोनशे छप्पन्न गावे तसेच वाळूज, पैठण, चिकलठाणा, चितेगाव, बिडकीन, शेंद्रा या पाच एम I D सींना एकूण दररोज शून्य पूर्णांक सोळा दशलक्ष घनमीटर पाणी लागते. म्हणजे चार दिवस पुरेल एवढ्या पाण्याची बारा तासात बाष्पीभवन होत आहे. अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यात औरंगाबाद, जालना जिल्ह्यावर तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळं मराठवाड्याला या उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.